भाजप खासदार धनंजय महाडिक यांचे पुत्र कृष्णराज महाडिक यांनी आता कोल्हापूर महापालिकेसाठी भरलेला उमेदवारीचा अर्ज थेट मागे घेतला. कालच भरलेला उमेदवारी अर्ज अवघ्या चोवीस तासांमध्ये मागे घेण्याची वेळ धनंजय महाडिक यांच्या पुत्रावर का आली, हा सवाल आहे. पाहूयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
भाजप खासदार धनंजय महाडिक यांचे पुत्र कृष्णराज महाडिक यांनी कोल्हापूर महापालिका निवडणुकीतून माघार घेतली. पक्षाच्या आदेशामुळे निवडणुकीतून माघार घेतली असं स्पष्टीकरण कृष्णराज महाडिक यांनी दिलंय. कृष्णराज महाडिक यांनी कोल्हापूर महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक तीन मधून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मी पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. पक्ष पातळीवर झालेल्या निर्णयानुसार मी महापालिका निवडणूक लढवणार नाही. भारतीय जनता पक्ष ही अत्यंत शिस्तबद्ध संघटना आहे. पक्षाचा आदेश मानून या पक्षातील कार्यकर्ते काम करत असतात. त्यामुळे पक्षीय पातळीवर झालेल्या निर्णयाचा आदर राखत कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक लढवणार नाही असं जाहीर करत आहे. महापालिकेची निवडणूक महायुती एकत्र लढवणार आहे. अशावेळी इच्छुक कार्यकर्त्यांची संख्या मोठी आहे. त्यापैकी कुणालाही निवडणूक लढवण्याची संधी मिळावी या विचारातून मी महापालिका निवडणूक लढवणार नाही. वरिष्ठ नेत्यांच्या आदेशानुसार मी निवडणूक लढवण्याचं घोषित केलं होतं, पण आता पक्षीय पातळीवर झालेल्या निर्णयानुसार मी निवडणूक लढवणार नाही. तथापि या निवडणुकीसाठी पक्षीय पातळीवर माझ्या नावाचा विचार झाला ही सुद्धा माझ्यासाठी जमेची आणि समाधानाची बाब आहे. यापुढेही समाजकारणात मी नेहमीच कार्यरत राहीन. माझ्यावर प्रेम करणाऱ्या आणि पाठबळ देणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा आणि कुटुंबातील सदस्यांचा मी ऋणी आहे, असं स्पष्टीकरण कृष्णराज महाडिक यांनी दिलंय. सत्तावीस तारखेला कृष्णराज महाडिक यांनी मोठ्या उत्साहात प्रभाग क्रमांक तीन मधून उमेदवारी अर्ज भरला होता. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी घरातील सदस्यांनी त्यांचं औक्षणही केलं होतं. माध्यमांशी बोलताना कृष्णराज महाडिक यांनी काही आराखडेही सांगितले होते. मात्र उमेदवारी अर्ज भरल्यापासून चोवीस तासांच्या आत त्यांनी अर्जच मागे घेतला.
की गेले अनेक वर्ष कोल्हापूरमध्ये कुठलंही विकास काम होत असताना त्याचं मेंटेनन्स होत नाही आणि वर्षानुवर्षानंतर सुद्धा निधी त्याच ठिकाणी लागतो, तो निधी वाया जातो. हे मला माझं पहिली गोष्ट जी असणार आहे की मला हे बिलकुल बंद करायचं आहे. मी संपूर्ण ह्या संस्था ज्या कोल्हापूरच्या आहेत त्या सगळ्यांना एकत्र आणून त्यांच्यामध्ये कॉर्डिनेशन करून एक चांगला, एक चांगलं प्लॅनिंग पहिला बनवणार आणि मग त्याच्या पुढे त्याचं एक्झिक्युशन होईल.
कृष्णराज महाडिक यांनी प्रभाग क्रमांक तीन मधून उमेदवारी अर्ज भरला होता. प्रभाग क्रमांक तीन मधून विरोधी पक्षाकडून राजेश लाटकर निवडणूक लढण्याची शक्यता आहे. राजेश लाटकर यांनी याआधी विधानसभेची निवडणूकही लढली होती. कृष्णराज महाडिक यांनी अर्ज मागे घेतला नसता तर कदाचित कृष्णराज महाडिक विरुद्ध राजेश लाटकर अशी हाय व्होल्टेज लढत झाली असती. पण आता कृष्णराज महाडिक यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. पक्षाच्या आदेशामुळे अर्ज मागे घेतल्याचं महाडिकांनी सांगितलंय. मात्र माघारीचं नेमकं कारण काय याबद्दल कोल्हापुरात वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जाऊ लागले. Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.